नमस्कार, कथासागरमध्ये सगळ्यांचं स्वागत. सध्या TV आणि वृत्तपत्रातल्या बातम्या आपल्याला सांगतायत की हिंदू आता थोडा थोडा दीर्घकाळच्या झोपेमधून जागा व्हायला लागला. मात्र हे पहिल्यांदाच होत आहे असं नाही बरं का. जेव्हा जेव्हा हिंदू जागा होतो तेव्हा तेव्हा काय होतं याचे अनेक दाखले इतिहासात मिळतात. त्यापैकीच एक नक्की लाईक करा, शेअर करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी ते प्रत्यक्ष जीवनात सुद्धा उतरवा. चला तर मग, ही कथा आहे औरंगजेबाच्या मृत्यूनंतरची. काय घडलं नेमकं ते बघूया.
हा आहे राजपूत राठोड मारवाडचा नरसिंह, Jodhpur चा राजा अजित सिंग. यांनी दिल्लीकरांना दाखवून दिलं की हिंदू जागा झाला की नेमकं होतं काय. त्यांनी अर्थातच फरुख सियार, त्यावेळेचा बादशहा, याच्या भर राजवाड्यातच घुसला. फरुख सियार ह्याच्या आणि ह्याच्या माणसाने हत्या केली आणि आपल्या मुलीला सुखरूप सोडवून घेतलं. हे झालं कसं ते पाहूया. हा क्रूरकर्मा, धर्मवेडा, हिंदूंचा हत्यारा, मंदिरं फोडणारा औरंगजेब 1707मध्ये ह्याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर दिल्लीची बादशाही खिळखिळी झाली. हा औरंगजेब घाबरत मात्र होता जसवंत सिंह ह्या रजपूत राजाला. त्याचा काटा काढण्यासाठी त्यांना काबूलला पाठवलं आणि अर्थातच तिकडेचा खून करवला. मग काही कारणामुळे त्यांचाच मुलगा अजित सिंह याला आपली लाडकी कन्या अतिशय रूपसुंदरी अशी इंद्रकुमारी हिला फरुख सियारच्या हराममध्ये पाठवावं लागलं. हे शल्य त्याला 1712 सतावत होतं. याचा वचपा त्यांनी घेतला फरुख सियार याची हत्या करून आणि अर्थातच आपल्या मुलीला त्यांनी सुखरूप सोडवलं, घरी आणलं, तिला परत हिंदू धर्मात घेतलं. अर्थातच या सर्वांचं श्रेय जातं durgadas Rathore यांना. जसं हे मारवाडात घडत होतं तसंच ते महाराष्ट्रातही घडत होतं. durgadas Rathore आणि शिवाजी यांचं अतूट नातं होतं. संभाजी महाराज आणि अर्थातच त्याच्यानंतरच्या काळामध्ये बाजीराव पेशवे यांनी तर दिल्ली गाठली. ताराराणींनी गेलेले सारे किल्ले आपल्या पराक्रमाने परत जिंकून घेतले आणि मुघलांना मराठी पाणी काय असतं ते दाखवलं. असा हा Jodhpur चा राजा अजित सिंह. नक्की काय घडलं होतं ते आपण पाहूया थोड्याच वेळात.
तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे की मुस्लिम आक्रमण म्हणजे येताना वाटेवरच्या सगळ्या खेड्यांची जाळपोळ, प्रजेची लूट, हत्या, देवळं पाडणं, जे कोणी हाताला सापडेल त्या पुरुषांना आणि मुलांना मारून टाकणं किंवा बाटवणं आणि स्त्रियांना पळवून नेणं, त्यांचे अत्याचार करणं, सामूहिक बलात्कार करणं, हेच घडत होतं मारवाडमध्ये. आणि त्याचाच परिणाम म्हणून आपल्या प्रजेचे हे हाल न बघवल्यामुळे जसवंत सिंह यांनी मांडलिकत्व पत्करलं औरंगजेबाचं. औरंगजेबानी यांना काबूलला पाठवलं आणि अर्थातच त्याची हत्या केली किंवा मारला गेला, काहीही सांगितलं असेल. त्यावेळेला त्याला मूलबाळ नव्हतं, त्याच्या बायका दोन मात्र गर्भवती होत्या.
यांनी प्रस्ताव पाठवला की आता तुझं राज्य माझ्या राज्यामध्ये मिसळून घ्यायचं, तू मांडलिक झालेला आहेस. मात्र तेवढ्यात बातमी आली की त्याच्या दोन्ही राण्यांना मुलं झालेली आहेत. एक मात्र पोटातच जन्माला आला, तोच मेलेला होता आणि दुसरा मुलगा मात्र जिवंत आहे, तो होता अजित सिंह. परत त्यांनी प्रस्ताव पाठवला की अजित सिंहाला तुम्ही माझ्या हराममध्ये पाठवून द्या, मी त्याचा सांभाळ करीन, मात्र त्याला मुस्लिम करीन आणि राजा म्हणून डिक्लेअर करीन. अर्थातच हे कळताच durgadas Rathore यांनी राणी आणि अर्थातच छोटा अजित सिंह यांना ताबडतोब तिथून हलवलं आणि Jodhpur ला नेऊन पोचवलं. मात्र Jodhpur ला ते उघडपणे वावरत नव्हते, पण तरी सुद्धा अजित सिंहांना सगळं एखाद्या राजपुत्राला शिक्षण द्यावं असं दिलं जात होतं, त्यांची काळजी घेतली जात होती, स्वाभिमान त्यांच्यामध्ये बिंबवला जात होता. थोडे मोठे होताच अजित सिंह हे पुन्हा मारवाडात परतले. तिथून परतल्यानंतर त्यांनी छुपे हल्ले सुरू केले, त्यांची ताकद कमी होती. जेरी सांडलं, जेरी सांडलं, जेरी सांडलं आणि अक्षरशः त्या पळता भुई थोडी करून टाकली. मग हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा औरंगजेबाचा मृत्यू झाला होता बरं का आता. मग दिल्लीचे बादशाह, कोणी बादशाह व्हायला मागतच नव्हता, कारण बादशाह म्हणून गादीवर बसवायचा, त्याचा खून करायचा, मग दुसरा यायचा, मग तिसरा यायचा, असंच चालू होतं. मात्र त्यांचा द्वेष हिंदूंचा मात्र कमी झाला नव्हता. त्यांनी पुन्हा या अजित सिंहावर फौज पाठवली. मोठी फौज आल्यावर मात्र अजित सिंह यांचा टिकाव लागला नाही, ते युद्धात हरले. आणि मग तहाची बोलणी करण्यामध्ये असं ठरलं गेलं की 40,000 रुपये रोख, 2 घोडे आणि एक हत्ती, आणि त्यांची मुलगी जी आहे ती मुलगी त्यांनी बादशाह फरुख सियाराला द्यायची, तिचा निकाल लावला जाईल. अर्थातच या तहामुळे अजित सिंहांना आपली मुलगी इंद्रकुमारी द्यावी लागली. हे वर्ष होतं 1712. 1712. 1712 नंतर अर्थातच हे आपली मुलगी, पैसे गेले परत मिळवता येतील, घोडे गेले परत मिळवता येतील, हत्ती गेले परत मिळवता येतील, पण मुलगी आपल्या जीवाचा तुकडा. त्यांचं मन खात होतं, जाळत होतं. अर्थातच औरंगजेबानंतर जसं बंगालमध्ये उठाव होत होते, महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज, त्यांच्या पाठोपाठ बाजीराव, ताराराणी हे सगळे पराक्रम गाजवत होते. त्यांचं दिल्लीची असं म्हणतात ना की मराठ्यांनी दिल्ली काबीज केली होती. त्यामुळे अजित सिंह यांना जोर चढला. फरुख सियार हा अत्यंत बदफैली असा तिथे जो बादशाह होता तो आला, इतका की त्याच्या हराममध्ये कोणीही घुसायचं, तिथल्या ज्या पकडलेल्या बायका असतील, हिंदू बायका असतील किंवा आणखीन कोणी असतील, त्यांच्या बलात्कार करायचे. एक ना दोन असंख्य गोंधळ माजला होता. या गोंधळाचा फायदा अजित सिंहाने घेतला. तो आणि त्याची छोटी फौज अर्थातच त्याला नक्कीच दिल्ली दरबारमधले कोणीतरी साथ दिली असणार, पण तो चक्क घुसला. 1 लाख रुपये त्या काळचे मोहरा सोन्याच्या त्यांनी पळवल्या. त्याचबरोबर तो चक्क हराममध्ये गेला. आपली मुलगी त्यांनी शोधली आणि आपल्या मुलीला घोड्यावर टाकून तिच्या दागिन्यांसह तो पसार झाला. आपल्या राज्यात आल्याबरोबर त्यांनी आपल्या मुलीचा तो वाटेतच बुरखा फाडून टाकला आणि तिला परत हिंदू करून घेतलं आणि पुन्हा प्रतिष्ठित असं आयुष्य प्राप्त करून दिलं. तेव्हा परत लक्षात घ्या, हिंदू तेज जे आहे ते जागं व्हायला पाहिजे. अशी एक घटना नाही, अशा असंख्य घटना तुम्हाला सांगता येतील. तुम्हाला माहिती आहे का, आता औरंगजेबाच्या कबरीवरून चाललेला आहे, पण अकबराची कबर ती सुद्धा एका गोकुळ नावाचा एक माणूस होता, गोकुळ जाट, त्यांनी खणली आणि त्याच्या हाडांचं काय केलं ते पुढे कधीतरी बघूया. तेव्हा हिंदू तेजा जागा हो, अशी थोडीशी विनंती. आत्ता संधी घालवली तर परत संधी मिळणार नाही. नमस्कार.